नमस्कार मित्रांनो, HPCL बद्दल जास्त माहिती देत नाही, कारण एक महारत्न कंपनी आहे आणि खूप मोठी कंपनी असल्यामुळे भरपूर लोकांना त्याची माहिती असते. HPCLमध्ये ग्रॅज्युएट इंजिनियर ट्रेनिंगची भरती चालू आहे आणि त्याच्याबद्दलची माहिती आपण आज शेअर करणार आहोत. त्याच्यामध्ये हे जे अप्रेंटिसशिप आहे त्याची खूप चांगली, सगळ्यात चांगली गोष्ट अशी आहे की तुम्ही ॲप्लिकेशन केल्यानंतर मेरिट लिस्ट तयार होईल आणि तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाईल. कोणत्याही प्रकारची टेस्ट वगैरे होणार नाही आणि इंटरव्ह्यूमध्ये तुम्ही सिलेक्ट झाल्यानंतर लगेच तुम्हाला ऑनबोर्ड केलं जाईल. तर या अपॉर्च्युनिटीबद्दल आपण जेव्हा या हिंदुस्थान HPCLच्या वेबसाईटवर जातो, ऑथेंटिक वेबसाईटवर जातो, तेव्हा engagement of HPCL graduate apprentice trainee 2025-26 detail advertisement आपल्याला इंग्लिशमध्ये आहे आणि क्लिक here to apply, ते आपण दोन्ही पाहणार आहोत. हे जे डिटेल ॲडव्हर्टिजमेंट आहे इंग्लिशमध्ये, ती जेव्हा क्लिक करतो आपण तेव्हा हे पेज ओपन होतं. त्याच्यामध्ये त्याने दिलेलं आहे की engagement of graduate apprentice trainees as per engineering as per the Apprenticeship Act 1961. HPCLचे details दिलेले आहेत. कमेन्समेंट ऑफ ऑनलाईन ॲप्लिकेशन 16 मेला सुरू झालेलं आहे आणि 30 मेपर्यंत आपण अप्लाय करू शकतो. Training, posting, description, eligibility criteria सगळ्यात महत्त्वाचा. Graduate apprentices engineering, civil, mechanical, electrical, electrical and electronics, electronics and telecommunication, instrumentation, computer science/IT याच्यामध्ये तुमचं एज्युकेशन असलं पाहिजे. मिनिमम एज 18 ते 25 वर्ष. एज रिलॅक्सेशन गव्हर्नमेंट नॉर्मनुसार आहे. Qualifying criteria: engineering graduates in civil, mechanical, electrical, electrical and electronics, electronics and telecom, instrumentation, computer science and IT with 60% aggregate marks of all semesters slash years. आणि तुम्हाला 25,000 रुपयाचा स्टायपेंड मिळेल. त्याच्या 25,000मध्ये 20,500 रुपये तुम्हाला HPCL देईल आणि 4,500 रुपये Government of India direct DBT scheme, direct benefit transfer स्कीममध्ये तुम्हाला देण्यात येतील. तर 25,000 रुपयांची अप्रेंटिसशिप आहे ही. फक्त इंडियन नॅशनल्स अप्लाय करू शकतात. आता अतिशय महत्त्वाचा मुद्दा, या संधीचा फायदा घेण्यासाठी आपण National Apprenticeship Training Scheme NATS 2.0 या वेब पोर्टल, या पोर्टलवर रजिस्टर्ड आणि अप्रूव्ड असलं पाहिजे. त्याचबरोबर बोर्ड ऑफ अप्रेंटिसशिप ट्रेनिंग जे आहे, BOAT, त्यांनी पण आपल्याला तिकडे पण आपलं रजिस्ट्रेशन आणि अप्रुव्हल झालेलं असलं पाहिजे. म्हणजे या दोन्ही नॅट्स 2.0 आणि बोर्ड त्याचे रजिस्ट्रेशन केल्यानंतर, अप्रुव्हल मिळाल्यानंतरच आपण इकडे अप्लाय करू शकतो. जर तुम्ही केलं नसेल तर, या दोन्ही ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केलं नसेल तर जवळ अवश्य करा. फक्त HPCLचेच नाही, बाकीच्या पण भरपूर अपॉर्च्युनिटी तुमच्यासमोर ओपन होतील. कारण हे नॅट्स 2.0 आणि BOAT जे आहे, यांचा मूळ हेतू हा जास्तीत जास्त उमेदवारांना जास्तीत जास्त संधी ज्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत अप्रेंटिसशिपच्या, त्याची माहिती देणं आहे. बेसिकली मॅच मेकिंगचं काम करतात पॉझिटिव्ह सेन्समध्ये. आता इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट जे आहेत त्याच्यामध्ये 1 एप्रिल 2022च्या नंतर तुम्ही जर झाला असेल ग्रॅज्युएट तर तुम्ही क्वालिफाय करू शकता. 1 एप्रिल 2022च्या आधी जर तुम्ही इंजिनिअरिंग कंप्लीट केलेलं असेल तर मात्र तुम्हाला या संधीचा फायदा घेता येणार नाही. जनरल, OBC, NC, EWS कॅटेगरीमध्ये तुम्हाला 60% ॲग्रिगेट मार्क्स असलेच पाहिजेत. जर तुम्ही SC, ST, PWBD, VH, HH, OH असाल तर 50% ॲग्रिगेट मार्क्स चालतील. कॅल्क्युलेशन ऑफ पर्सेंटेज डिटेल्स दिलेले आहेत. एज लिमिट आपण पाहिलं.
तर तुम्ही जर ऑलरेडी अप्रेंटिसशिप ॲक्ट खाली जर ट्रेनिंग घेत असाल किंवा घेतलेलं असेल, तर तुम्ही या संधीचा फायदा घेऊ शकणार नाही. त्यानंतर तुम्हाला एक वर्षापेक्षा जास्त तुमचा अनुभव असेल ऑलरेडी, तर तरी पण तुम्ही तिकडे क्वालिफाय करू शकणार नाही. आणि 30 मेच्या नंतर जे काही फॉर्म्स HPCL पोर्टलवर उपलब्ध भरले जातील, त्याला कन्सिडर केलं जाणार नाही. सिलेक्शन मेथडॉलॉजी असं अतिशय सिम्पल आहे. हे जे आपण फॉर्म भरतो, त्यानंतर आपल्या फॉर्म ज्या स्ट्रीम वाईज मेरिट लिस्ट तयार करण्यात येईल, ज्यामध्ये आपण जे डिटेल्स दिले त्याच्यावर आधारित आणि कट ऑफ मार्क हे HPCL decide करेल आणि त्या कट ऑफच्या वरच्या सगळ्या मंडळींना इंटरव्ह्यूसाठी तुम्हाला जूनमध्ये बोलवलं जाईल. आता हे इंटरव्ह्यूमधल्या प्रोसेसवरून तुम्हाला सिलेक्ट केलं जाईल, फायनल मेरिट लिस्ट होईल आणि त्यानंतर फायनल ऑफर जी आहे ती तुम्हाला मेडिकल फिटनेस टेस्ट जे आहे, HPCL standards and submission of all document, certificates, proof of age, qualification, caste, medical certificate वगैरे सगळं सबमिट केल्यानंतर तुम्हाला फायनल ऑफर देण्यात येईल. आता अप्लाय कसं करायचं? याच्यामध्ये ही जी वेबसाईट आपण इकडे पाहिली होती, तिकडे क्लिक टू अप्लाय जेव्हा आपण करतो, तेव्हा आपण या पेजवर येतो. इकडे आपण अप्लाय करू शकतो. याची तशीच प्रोसेस आहे. साइन अप तुम्हाला करावं लागेल रजिस्ट्रेशन असेल तर आणि नंतर मग पुढची सगळी जी लिंक आहे त्याची ती फॉलो करून एक उमेदवार फक्त एकच ॲप्लिकेशन सबमिट करू शकतो. इंजिनिअरिंग ब्रँच आपल्याला सिलेक्ट करावं लागेल, पर्सनल डिटेल द्यावे लागतील आणि आपल्याला व्हॅलिड करून सेव्ह नेक्स्ट केल्यानंतर आपला फॉर्म सबमिट होईल. कॉन्टॅक्ट डिटेल्स अतिशय महत्त्वाचे. ईमेल ID आणि आपला जो मोबाईल नंबर आहे तो ॲक्टिव्ह असला पाहिजे, हा अतिशय महत्त्वाचा आहे. त्यानंतर इंटरव्ह्यू सिटी जे आहे त्याच्यामध्ये प्रेफरन्सेस आहेत. जे काही अवेलेबल ऑप्शन्स आहेत सिटीचे, तुमच्या सिटीच्या नियरेस्ट तुम्हाला जे कन्व्हिनियंट असेल तो सिटीचा ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करू शकता. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. HPCL application number जो तुम्हाला मिळेल तो अवश्य जतन करून ठेवा, जेणेकरून पुढे सगळ्या डॉक्युमेंट्ससाठी किंवा पुढच्या रेफरन्ससाठी तुम्हाला त्याचा फायदा होईल. इम्पॉर्टंट पॉईंट्स त्यांनी दिलेले आहेत, ते आपण वाचून घ्या, तुम्ही वाचून घ्या ते. जनरल कंडिशन्स त्यांनी दिलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण जे पाहिलं, ग्रॅज्युएट अप्रेंटिस ट्रेनिंग इंजिनिअरिंग ₹20,500 HPCL तुम्हाला देईल आणि ₹4,500 हे डायरेक्टली गव्हर्नमेंट ऑफ इंडिया तुम्हाला DBT scheme खाली तुमच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट जमा करेल. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर अशा प्रकारे ही अपॉर्च्युनिटी आपल्यासमोर आलेली आहे. इंटरव्ह्यू कॉल लेटर हे फक्त ईमेल IDवरच पाठवले जातील, कोणत्या प्रकारची हार्ड कॉपी पाठवली जाणार नाही. त्यामुळे email ID, mobile number correct submit करणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर ईमेल ID तुमचा असेल तो पण ऑथेंटिक फॉर्मल असला पाहिजे. सुडो किंवा फेक ईमेल IDs करून पाठवू नका, कारण ते कन्सिडर केले जाणार नाही. हा अतिशय महत्त्वाचा, लक्षात घ्या तुम्ही. थोडे सिन्सिअरिटी आणि ऑर्गनाइज वागलं पाहिजे आपण. जेव्हा जर HPCL सारख्या कंपनीमध्ये आपल्याला काम करण्याची संधी मिळणार असेल किंवा मिळायची असेल, तर आपल्याला थोडंसं ऑर्गनाइज आणि डिसिप्लिन राहावं लागेल. त्याचप्रमाणे इंटरव्ह्यूसाठी तुम्ही गेलात तर सेकंड क्लास रेलफेअर तुम्हाला HPCL देईल. पण तुमचं घरापासूनचं इंटरव्ह्यूचं डिस्टन्स हे 30 किलोमीटरपेक्षा जास्त असेल तर तसं तुम्हाला तिकडे ती फॅसिलिटी देण्यात आलेली आहे. कॉन्टॅक्ट डिटेल्स दिलेले आहेत. तुम्हाला काही शंका असतील तर GAT engagement 2025-26 या ॲप्लिकेशनसाठी हे सब्जेक्ट लिहून apprentices@hpcl.inवर तुम्ही तुमचे सगळे शंका कुशंका मांडू शकता, जेणेकरून त्यांना त्याचं निराकरण करता येईल. आणि ॲप्लिकेशन फॉर्म इकडे दिलेला आहे. या सगळ्या ज्या लिंक्स आहेत त्या तुम्हाला मी शेअर करतोच आहे. आणि तरी पण तुम्हाला जर लिंक्स इमिजिएटली हवा असतील तर कमेंट सेक्शनमध्ये त्याचं कमेंट करा, जेणेकरून आपण सगळे तिकडे लगेच रिप्लाय करू शकू. त्याचबरोबर ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला अवश्य लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर प्लेलिस्टमध्ये जे काही व्हिडिओ आहेत करिअरशी रिलेटेड ते पण अवश्य पहा, त्याचा पण फायदा होईल. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.